प्रभाग क्रमांक चार मधील शासकीय निमशासकीय दलात कार्यरत असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा माजी नगरसेवक हेमंत शेट्टी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमात नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले माजी नगरसेविका सरिता सोनवणे माजी नगरसेवक हेमंत शेट्टी माजी नगरसेवक उल्हास धनवटे भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष अमित घुगे माजी नगरसेविका रुपाली गावन छबू गावन प्रवीण भाटे सोमनाथ बोडके दिगंबर धुमाळ किरण सोनवणे यांच्या उपस्थितीत बीएसएफ चे गफार शेख इंडियन आर्मी चे भूषण विरकर साहिल जाधव आर्यन तडवी मुंबई पोलीस स्वप्नील चिकणे ठाणे पोलीस शशांक तरे इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन मध्ये नव्वद टक्के मिळवलेले आयुष गुंजाळ कॉम्प्युटर इंजिनियर मध्ये पंच्याऐंशी टक्के मिळवलेले जब्बार शेख डिप्लोमा इलेक्ट्रिक इंजिनियर मध्ये चौऱ्याऐंशी टक्के मिळवलेले कृष्णा हटकर संदीप फाउंडेशन मध्ये सी आय डी चे शिक्षण घेणारे तसेच नॅशनल लेवल लॉ कोर्ट मेंबर म्हणून निवड झालेली तामिया यांचा सत्कार करण्यात आला या सत्कार सोहळ्या प्रसंगी आमदार राहुल ढिकले यांनी माजी नगरसेवक हेमंत शेट्टी यांचे कौतुक केले असून ज्यांचा सत्कार करण्यात आला त्यांनाही शुभेच्छा देण्यात आल्या एखादा नगरसेवक जेव्हा काम करतो तेव्हा संपूर्ण प्रभाग हा माझं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचं पालकत्व माझ्याकडे आणि त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा माझ्या या प्रभागातले लोक गुणगुवंत होतात यशस्वी होता तेव्हा त्यांचं कौतुक करण्याचं काम नगर नगर हे नगरसेवकाचं असतं असा आदर्श नगरसेवक आपल्याला मिळतो हे आपलं भाग्य आहे कारण मी हेमंत काम जवळून बघितलंय सुख असो दुःख असो सर्वात पहिले आपल्यासाठी धावून जाणारा व्यक्ती म्हणजे अण्णा आहे आणि त्याच्यामुळे ह्या भागासारख्या ठिकाणी काम करणं हे एक चॅलेंजिंग काम आहे एवढं सोपं नाहीये कारण चोवीस तास लोकांसाठी अव्हेलेबल राहावं लागतं आणि ह्या कामात जे हेमंतांनी आज इथे उभं केलंय काम ते निश्चितच आपल्या भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असं काम आहे आणि त्याच्यामुळे हे जे मुलं यशस्वी झालेत त्या सर्वांचं गौरव हेमंत केला आहे त्यांना भविष्यातही अशी पुढेच त्यांनी यशस्वी शिखरे गाठव ही परमेश्वराची श्रीरामा प्रार्थना करतो हेमता अण्णांनी इथे आपल्या सर्वांनाच मिसळ पार्टी ठेवली होती आणि पूर्ण प्रभागाला मिसळ पार्टी लेखर बहुतेक ते एकमेव नगरसेवक आहेत त्या नाशिक शहरात कारण लोक येतात आणि दरवेळेस गुणगौरव घेऊन जातात परंतु पोटाची पण सोय करणं आणि लोकांच्या आनंदात सहभागी होणं हे कोणी करावं तर हेमंतांना आहे त्याच्यामुळे मी सुद्धा त्या मिसळचा आस्वाद घेतला अतिशय चांगली मिसळ ठेवली होती त्याबद्दल हेमंतांना जे खरंच आपण म्हणतो मराठी संस्कृतीत अन्नदाता सुखी भव तसे हेमंतकांना कायम सुखी ठेवो हे तर मी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांच्या करते त्यांचे सुद्धा आभार मानून आपण सर्व इथे एवढ्या कमी वेळात आले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो प्राध्यापिका सरिता सोनुनी यांनी उपस्थितांचे आभार मानले तसेच सगळी तर मला आता येणारच तर ताली भेटामुळे या कार्यक्रमाला उपस्थिती लावली त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे हा भाग खरं म्हटलं तर आमच्या घरचे आहे त्यामुळे पण त्याचे आभार हे महत्वाचा असतो मानलं म्हणून मी त्यांचे आभार मानते मी ते मित्र पार्टी साठी आणि सा या कार्यक्रमासाठी जेवढे सगळे उपस्थित आहे सर्वांचे आमच्यातर्फे मी खूप खूप आभार या सत्कार सोहळ्या प्रसंगी प्रभागातील नागरिकांसाठी मिसळ पार्टीचे आयोजन हेमंतांना शेट्टी यांच्या वतीने करण्यात आले होते या मिसळ पार्टीत झटकेदार तरीदार मिसळचा आस्वाद नागरिकांनी घेतला ఎన్సీ న్యూస్ సాటి ప్రతినిధి రోహన్ దాని నాిక